yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते पाटलानंतर आता हर्षवर्धन पाटलांचाही भाजपला दे धक्का.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात उलथापालथ होऊ लागली आहे. भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला धक्का देत पवार यांची तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला आहे. अकलूजचे हे लोण आता इंदापूरमध्ये देखील पोहोचले असून 2019 मध्ये भाजपकडून इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवत दत्तामामा भरणे यांच्याकडून पराभूत झालेले हर्षवर्धन पाटील आता शरद पवार गटात दाखल होणार आहेत. त्यामुळे इंदापुरात अजितदादा गटाची दत्तामामा भरणे विरुद्ध शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील असा सामना विधानसभेला पुन्हा रंगणार आहे. मोहिते पाटलांना फोडण्यास यशस्वी झाल्यानंतर शरद पवारांनी आता हर्षवर्धन पाटलांना देखील आपलेसे केले आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापुरातील भगवा चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे करणार अनावरण. सुमारे 11.75 लाख रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, त्यांना मिळणार दिवाळीसाठी 78 दिवसांचा बोनस. तिरुपती लाडू प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. 12 ते 25 ऑक्टोबरच्या दरम्यान PM internship पोर्टलवरून तरुणांना नोंदणी करता येणार. पहिल्या टप्प्यात 1.25 लाख बेरोजगारांना मिळणार इंटर्नशिप. Solapur आणि बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचा शासनाने दिला आदेश.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून GR काढण्याचा धूमधडाका. गेल्या महिन्यात 5000 निघाले शासन निर्णय. राजपूत आणि ब्राह्मण महामंडळाला शासनाकडून प्रत्येकी 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर. राजपूत महामंडळाचे कार्यालय छत्रपती संभाजीनगरात तर ब्राह्मण महामंडळाचे मुख्यालय राहणार पुण्यात. सुशीलकुमार शिंदे म्हणाले, काँग्रेस पक्षाने सावरकर विरोधाची विचारधारा बदलली पाहिजे. यावरून काँग्रेसमध्ये मतभेद सुरू.
5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत ऑगस्ट महिन्यात रुजू झालेल्या 35,000 प्रशिक्षणार्थींच्या खात्यात विद्यावेतन त्याच दिवशी जमा केले जाणार. Maharashtra शासनाकडून 48 जणांना जाहीर करण्यात आला शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार. 8 ऑक्टोबर रोजीच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी सोलापुरातील होम मैदानावर भव्य शामियाना उभारण्याचे काम सुरू. Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, 1 डिसेंबरपासून Solapur शहराला 3 दिवसाआड पाणीपुरवठा केला जाईल. Solapur झेडपीला सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून मिळाले नवीन 69 ग्रामसेवक. वडाळा कॉलेजमध्ये सुरू असलेल्या Solapur विद्यापीठाच्या युवा महोत्सवाचा आज आर्ची आणि परशाच्या उपस्थितीत होणार समारोप.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात घडामोडींना वेग. हर्षवर्धन पाटील आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. मित्रासोबत गेलेल्या तरुणीवर अपहरण करून सामूहिक अत्याचार. पुण्यात चाललंय तरी काय, सुप्रिया सुळेंनी केली पोस्ट. आरक्षणाबाबत शरद पवारांचं मोठं वक्तव्य. म्हणाले, 50% वरून 75% आरक्षण जाऊ द्या. संजय राऊत म्हणाले, भाषेप्रमाणेच Marathi माणसाला प्रतिष्ठा द्या. लोकसभेच्या पराभवाची भरपाई म्हणून ही मेहरबानी नको. आज महिला T20 विश्वचषक स्पर्धेत भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात रंगणार सामना.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बीडमध्ये अजित पवारांच्या स्वागताचे बॅनर काढताना युवकाचा मृत्यू. विजेच्या तारेचा बॅनरला स्पर्श झाल्यानं गमावला जीव. अजित पवारांकडून पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेण्याचे स्पष्ट संकेत, कार्यकर्त्यांनाही भावनिक आवाहन. वकील गुणरत्न सदावर्ते आदित्य ठाकरेंविरोधात वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव म्हणजे इव्हेंट झालेत. हिंदू ही जगातील महामूर्ख जमात, संभाजी भिडे यांचे वादग्रस्त वक्तव्य. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात उलथापालथ होऊ लागली आहे. भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.